नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्टही अपलोड केला जातो ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. तर आजचा जो विषय आहे, विषय खूप इंटरेस्टिंग आहे ॲक्च्युली, कारण काही गोष्टी अशा असतात ना की ज्या आपल्याला अगदी नकळतपणे आपण रोज करत असतो आणि आपल्याला कळत नाही की आपल्याकडनं त्या होत आहेत. आणि आपण जर त्याच्यामध्ये ठरवून आवर्जून बदल करायचा म्हटलं ना तर तो नक्की होतो. विषय आहे I स्टेटमेंट्सचा. I statements म्हणजे मीने सुरू होणारी वाक्य. आता तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, आपण इथे कुठलेही ग्रामर शिकत नाही आहोत, पण संवाद जेव्हा आपण हेल्दी कम्युनिकेशन म्हणतो ना तर ते हेल्दी कम्युनिकेशनमध्ये आपले शब्द आपण कसे वापरतो, शब्द कोणते वापरतो हे तर महत्त्वाचं असतंच असतं. जे मी नेहमी म्हणते की सकारात्मक शब्दांचा आपण वापर करावा, पण शब्द कसे वापरायचे हे सुद्धा खूप छान स्किल असतं आणि ते जर आपण डेव्हलप केलं ना तर आपल्या नात्यांमध्ये, रिलेशनशिप्समध्ये खूप चांगले परिणाम आपल्याला दिसायला लागतात. नात्यांमध्ये जिव्हाळा वाढतो, आपुलकी वाढते, एकमेकांशी संवाद चांगल्या पद्धतीने साधला गेला तर एकमेकांच्या भावना एकमेकांना कळतात. त्याच्यामुळे जे वाद होण्याचं प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी होतं, कारण आपण चांगल्या पद्धतीने बोलायला शिकतो, चांगल्या पद्धतीने व्यक्त व्हायला शिकतो. आणि कॉमन मिस्टेक्स काय असतात की बऱ्याचदा आपण you statements जे असतात ना त्याने सुरू करतो की तू मला त्रास दिलास किंवा तू मला एखादी गोष्ट सांगत नाहीस, तू माझ्यापासून लपवून ठेवलीस किंवा तुझ्यामुळे मला हा त्रास झालाय. तर इथे काय होतं, समोरच्या माणसावरती डायरेक्ट अटॅक केल्यासारखं त्याला वाटतं, जे आपण दोष दिल्यासारखं वाटतं. आणि त्याच्यामुळे काय होतं, समोरचा माणूससुद्धा डिफेन्सिव्ह होतो, तो सुद्धा स्वतःला वाचवण्यासाठी किंवा स्वतःच्या गोष्टींवरती पांघरून घालण्यासाठी आणखीन काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी समोर आणतो आणि ज्या तुम्हाला खोट्या वाटायला लागतात आणि त्याच्यामुळे तुम्ही अजून जास्त चिडता आणि मग ते कम्युनिकेशन बिघडतच जायला लागतं. तर इथे या यू स्टेटमेंटच्या ऐवजी आपल्याला I statements जर आपण वापरली आपल्या संवादामध्ये, म्हणजे मीने सुरू होणारी वाक्य जर वापरली तर आपला जो संवाद आहे तो खूप जास्तीत जास्त चांगला होतो, संवादामध्ये मोकळेपणा येतो, समोरच्याला अटॅक केल्यासारखं वाटत नाही, आपण त्याच्यावरती अटॅक करतोय किंवा त्याला दोष देतोय असं वाटत नाही. समोरचा माणूस रिसेप्टिव्ह होतो, ऐकण्यासाठी जास्तीत जास्त तयार होतो किंवा आपल्याला आपल्या बोलण्यालाही चांगला प्रतिसाद मिळतो, आपलं बोलणं ऐकून घेतलं जातं, त्याच्यामुळे आपल्यालाही छान वाटतं आणि ओव्हरऑल नात्यामध्ये एक खूप छान मोकळेपणा येऊन ते नातं जास्तीत जास्त समृद्ध व्हायला लागतं, जास्तीत जास्त आनंदी व्हायला सुरुवात होते. तर आता ही I statements काय आहेत, आपण काही उदाहरणं घेऊयात की आता समजा आपल्याला घरामध्ये पसारा आवडत नाही किंवा आपल्याला मेसी झालेलं घर आवडत नाही, हां, त्याच्यामुळे आपली चिडचिड होते, असं जर असेल तर आपण काय म्हणतो जनरली की तू नेहमीच पसारा करतोस. हां, मग लहान मुलं असेल किंवा तुमचं पार्टनर असेल, तुम्ही असं सहजपणाने बोलून जाता की तू नेहमी पसारा करतोस आणि हा पसारा बघून ना मला खूप जास्त चिडचिड होते, किंवा तुला ना अशीच सवय आहे, तू कधी आवरूनच ठेवत नाही. आता इथे काय होतं, तूनी सुरुवात झाली, म्हणजे तू पसारा करतोस आणि तुझ्या पसाऱ्यामुळे मला त्रास होतो, जे म्हणजे तुझ्यामुळे मला त्रास होतो, हा मेसेज इथे कन्व्हे झाला. तर आता I statements आपल्याला काय सांगतात की इथे मीनी सुरुवात करा, की जेव्हा मी घरी येते किंवा मी घरी येतो तेव्हा घरातला पसारा बघितला की मला खूप फ्रस्ट्रेटेड होतं, मला खूप चिडचिड होते माझी. इथे काय झालं की आपण तू पसारा करतोयस किंवा तू केलायस आणि तुझ्या पसारा करण्यामुळे किंवा तुझ्यामुळे मला त्रास होतोय असं न म्हणता मला त्रास होतोय, कशामुळे त्रास होतोय, मी घरी आल्यानंतर मला पसारा बघितला किंवा घरामध्ये स्वच्छ वातावरण दिसलं नाही की मला त्रास होतो. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये काय वेगळं आहे? वेगळेपणा हा आहे की आपण समोरच्यावरती अटॅक न करता, दोष न देता आपण मुद्दा आपला मांडलेला आहे की मला कशामुळे फ्रस्ट्रेटेड होतं, मला कशामुळे चिडचिड होते माझी, हे आपण व्यक्त करतोय. ठीक आहे, इथे फिलिंग्ज एक्सप्रेस करण्यावरती जास्त फोकस केलेला आहे. आता दुसरं उदाहरण आपण इथे घेऊयात की समजा तुमचं पार्टनर वेळेवर येत नाही आहे किंवा तुम्हाला मेसेज किंवा फोन करून सांगत नाही आहे की तुम्हाला त्यांना उशीर होणार आहे आणि मग तुम्हाला हे आवडत नाही, तुम्हाला इरिटेट होतं. तर मग इथे जनरली कसं वाक्य आपण फ्रेम करतो की तू नेहमी मला कळवत नाहीस वेळेवरती किंवा आयत्या वेळेला कळवतोस किंवा तुला महत्त्वाचं वाटत नाही मला कळवणं, आणि अशा पद्धतीची काही वाक्य की तूनी सुरू होणारी वाक्य, आणि त्याच्यामुळे मग मी खूप इरिटेट होते, मग तू मला इरिटेट करतोस असं सुद्धा वाक्य असतं बऱ्याचदा, तुझ्या वागण्याने मला खूप इरिटेट होतं. तर इथे डायरेक्ट पर्सनल अटॅक होतो आणि समोरचा माणूस मग आणखीन डिफेन्सिव्ह होतो किंवा मग आणखीन स्वतःचं वागणं झाकण्यासाठी काही वेगळी कारणं समोर करतो, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमची फिलिंग तर ॲक्नॉलेज होत नाही, तुमची फिलिंग समोरचा समजून घेत नाही आणि त्याच्यामुळे मग तुमची आणखीन चिडचिड होते. तर इथे आपण I statements कसं वापरायचे की आपली फिलिंग आपल्याला एक्सप्रेस करायची आहे की मला तुझी काळजी वाटते, तू कुठे आहेस, कसा आहेस मला जाणून घ्यायचं असतं, किंवा तू केव्हा घरी येणार आहेस हे मला माहिती करून घ्यायचं असतं, जेणेकरून मला सुरक्षित वाटतं किंवा मला बरं वाटतं की हो तू आता या या वेळी घरी येणार आहेस, किंवा मग मला माझं कामाचं प्लॅनिंग त्याप्रमाणे करता येतं, पुढची तयारी मला करता येते आणि मग माझा स्ट्रेस त्याच्यामुळे कमी होतो. तर मला ह्या गोष्टी हव्या असतात आणि म्हणून मला अपेक्षा असते की तुझा मेसेज यावा किंवा तुझा कॉल यावा किंवा तुझं या या वेळेमध्ये घरी येणं मला माहिती असेल तर ते माझ्यासाठी खूप सोयीचं होतं, सोपं होतं. इथे आपण आपली गरज किंवा आपल्या फिलिंग्स ह्या आपण एक्सप्रेस करतो आणि त्याच्यामुळे समोरच्याला कळतं किंवा समोरच्याला आपल्या फिलिंग्सना ॲक्नॉलेज करणंही सोपं जातं, का तो डिफेन्सिव्ह होत नाही, कारण आपण ब्लेमच करत नाही आहोत इथे.
ठीक आहे. तर इथे अशा अशा प्रकारे बऱ्याच गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये आपण तूनी सुरुवात करतो की तू असं केलंस, तू तसं केलंस, की तुझ्यामुळे माझ्यावरती हे दिवस आले. तर इथे आपल्याला मीनी वाक्याची सुरुवात करायची आहे. I statements म्हणजे मीनी सुरू होणारी वाक्य, की मला असं असं वाटतं, कधी वाटतं, केव्हा वाटतं, काय घडतं माझ्या बाबतीमध्ये तेव्हा वाटतं, मला राग येत असेल, मला माझी चिडचिड होते, माझं फ्रस्ट्रेशन होतं, किंवा मला एखादी गोष्ट वेळेवर मिळाली नाही तर ती मला आवडत नाही, ती मला त्याच्यामुळे इरिटेट होतं, किंवा मला जे काम करायचं आहे ते काम मला करता आलं नाही तर त्याने सुद्धा माझी चिडचिड होते. तर इथे आपण मीने सुरुवात होणारी वाक्य बोलतो आहोत. समोरच्यावरती आपण कुठलाही ब्लेम करत नाही आहोत, कुठलाही पर्सनल अटॅक होत नाही आहे, आपल्या भावना व्यक्त होत आहेत, आपल्या गरजा व्यक्त होत आहेत आणि मग समोरच्याला आपल्या भावना समजून घेण्यासाठी त्याच्यामुळे मदत मिळते. कम्युनिकेशन एक चांगल्या वळणावरती पुढे नेता येतं आपल्याला. समोरचा माणूससुद्धा मग त्याला रिस्पॉन्स द्यायला शिकतो. त्याच्यामुळे I statements हे आपल्याला एक चांगलं नातं खुलवण्यासाठी किंवा ते नातं पुढे नेण्यासाठी मदत करतात. आणि एवढंच नाही तर आपल्याला मानसिकदृष्ट्या शांत ठेवण्यासाठी सुद्धा ते मदत करतात. कारण जसं मी मगाशी म्हटलं, तूनी सुरू होणारी जी वाक्य आहेत त्याच्यामुळे आर्ग्युमेंट्स जास्त होतात पुढे. जेव्हा आर्ग्युमेंट्स, वाद वाढायला लागतात तेव्हा अर्थातच मानसिकदृष्ट्या आपण अस्वस्थ होतो. आपल्या भावना तर ॲक्नॉलेज होत नाहीतच, पण उलट आहे त्याच्यामधून आणखीन वेगळे वाद निर्माण होतात, ते टोकाला जाणारे वाद असतात आणि त्याच्यामुळे आपण आपली मानसिक शांती हरवून बसतो. त्यामुळे मला वाटतं I स्टेटमेंट्समुळे आपण मानसिकदृष्ट्यासुद्धा शांत व्हायला शिकतो आणि चांगलं कम्युनिकेशन त्याच्यामुळे डेव्हलप होतच राहतं. तर अशा पद्धतीने त्याचा आपल्याला रेग्युलर आपल्या आयुष्यामध्ये वापर करता येईल. आणि एक गोष्ट आणखीन महत्त्वाची अशी आहे की आता हे याची प्रॅक्टिस करण्यासाठी काय करावं लागेल. एकतर तुम्ही रोज लिहून काढा I statements, कारण काय असतं आपल्याला सवय नसते, आपल्याला आपण जनरली मी म्हटलं तसं तूनी सुरू होणारी वाक्य खूप सहजपणे जातात तोंडातून, म्हणून मग मीनी सुरू होणारी वाक्य जी आहेत ना ती आपण लिहून काढावीत रोजच्या आयुष्यामध्ये, किंवा आपण आपल्या घरातल्या माणसाची कॉन्व्हर्सेशन करताना अगदी ठरवून ती वाक्य सुरुवातीला ते थोडंसं तुम्हाला फनी वाटेल किंवा असं वाटेल हे काय चाइल्डिश आहे, लहान मुलासारखं आहे, पण ते गरजेचं आहे. कारण का ती सवय लागली ना एकदा आपल्याला की मग आपण ते सहजपणाने वापरायला लागू आपल्या जेव्हा किंवा आपल्याला खूप जास्त स्ट्रेस येतोय किंवा त्याचा त्रास होतोय तेव्हा आपल्याला खूप सहजपणाने ते वापरता येतील. मग त्याच्यासाठी सराव, प्रॅक्टिस ही खूप गरजेची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला रोज प्रॅक्टिस करून त्याच्यावर मास्टरी मिळवता येईल आणि त्याचा वापर करून घेता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओज येत राहणारच आहेत, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा. धन्यवाद.